दैनिक कोकणसादची सामाजिक बांधिलकी समर्पित असल्याचे गौरवोद्गार जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी काढले. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
कोकणसादच्या आज छत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे लाडके पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि सर्वच मान्यवर, खरं तर दैनिक कोकणसादचा एक वर्षभरासाठी मी साक्षीदार होतो. भोसले साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांना माहिती आहे, कारण या वृत्तपत्रात मी एक वर्ष काम केलेलं आहे. अनेक वृत्तपत्रामध्ये आम्ही काम करून आता ते शेवटच्या टप्प्यात आम्ही आमचा आता स्थिरावलेली पत्रकारिता करत आहोत. पण वृत्तपत्र आणि त्याची सामाजिक बांधिलकी ही सगळ्याच गोष्ट अंगाने समर्पित आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. नारायण राणे साहेब ज्यावेळी या जिल्ह्यात पहिले आमदार म्हणून निवडून आले त्याच्या अगोदरपासून आम्ही या पत्रकारितेत काम करतो आहे आणि राणे साहेबांच्या त्या पिरियडमध्ये अनेक वर्ष आम्ही त्यांच्या जवळून त्यांना बघतो आहे की ते कसं काम करतायत, जिल्ह्यातला रेशो कसा वाढवतायत आणि त्या पद्धतीने आजही म्हणजे सांगायला हरकत नाही, कारण आम्ही कामात थोडे कमी पडतो, पण साहेबांचं नेहमी असतं, अरे हे काम करायचं आहे, हे काम करायचं आहे. आमच्या पत्रकार संघाचं असू दे आणि अन्य कुठल्याही असू दे, साहेबांचं ते आमच्या आमच्यापेक्षा ते पाठपुरावा करणारे पालकमंत्री आपल्याला भेटलेले आहेत आणि या निमित्ताने जिल्ह्यात एक चांगलं काम आपल्याला सगळ्यांना करता येईल आणि ते आपण सगळ्यांनी करूया कोकणसादच्या माध्यमातून. आणि सगळ्याच वृत्तपत्र आज नेटाने काम करतायत, त्याला सर्व जनता साथ देते आणि अशीच आपण सगळ्यात चांगल्या कामाला साथ देताना या कोकणसादच्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या छत्तीसाव्या या वर्धापन दिनानिमित्त सर्व टीमला आणि उपस्थित राहिलेल्या सर्वांना आणि ज्यांना आज पुरस्कार कोकणसादने दिले त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.